केक पण घेऊन आलो. Thank you, thank you.
आमची सगळी तयारी फ्लॉप करून टाकली.
सकाळी सेशनला जाण्यापूर्वी नाश्ता केला आणि सेशन घेतले. सेशन झाल्यानंतर माझ्यासाठी आज काय सरप्राईज आहे याची कल्पनाही मला नव्हती.
तर आम्ही आज आलोय सरप्राईज द्यायला अं, देशमुख सरांना आणि खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे ते. त्यांच्या घरात येऊन त्यांना माहीत नाही आहे, हे ॲक्च्युली आमचं ऑफिस पण आहे. तर अं, इथे आलोय आम्ही आणि ते येतीलच थोड्या वेळात, त्यांना आपण सरप्राईज देऊया. चला, let see त्यांचा आनंद कसा होतो चेहरा बघून ते बघूया मस्त.
दोन मिनिटं द्यायला पाहिजे. नांदीने माझ्या आयुष्यात हवा भरली.
मग ज्योतिताई, सांगा देशमुख याच्याबद्दल काय म्हणताय?
रवी सर म्हणजे एक अं, सच्चा अं, काय म्हणतात मन असलेलं व्यक्तिमत्व, ज्याला खोटं अजिबात अं, पटत नाही. खूप मनाचे सोजवळ आणि अं, सहसा पुरुष असे बघायला भेटत नाही, पण अं, सात्विक पुरुष असं म्हणता येईल आणि मनाने एकदम स्वच्छ, मदत करायला नेहमी तयार, आपल्या ज्ञानाने आपल्या आयुष्यात अं, स्वतः कमवलेलं सगळं अं, जे आहे ते त्यांना अं, खूप अं, काय म्हणतात समृद्धी आणि अं, ऐश्वर्य संपन्न अं, देव हीच माझी शुभेच्छा. Happy birthday Ravi sir.
धन्यवाद. Sarita, Sarita, Sarita बोल रही सरोदे मैडम, इधर हवा छूट रही फुगे की, फुगा फुगा.
Sarode madam, Sarode. नको नको, सरोदे मॅडम. बसले ते. अरे फुगा देख ना तू. उलटे बसले ते. क्या कर रही है? बस ना एवढा.
सरोदे मॅडम बोला. आज आम्ही सरप्राईज द्यायला आलो देशमुखला. हं, त्याला माहित नाहीये
कलर बघा, कलर कोणता
हॅलो मॅडम. नाही, रवी सरांबद्दल बोलायचं म्हटलं तर ते एकदम मनमोकळे आणि अं, खूप छान व्यक्तिमत्व असलेलं अं, व्यक्ती आहे आणि अं, त्यांचा स्वभाव हा जो आहे ना तो खूपच मनमिळाऊ आणि अं,
व्यक्ती.
मदतीला धावून येणारे,
मदतीला धावून येणारा आहे आणि नेहमी सहकार्याची भावना असते.
समाजासाठी.
तर त्यांच्या अं, भावी आयुष्यात खूप भरभराट येवो, चांगलं समृद्धी लाभो, तेच त्यांच्या अं, वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
बोलून बरोबर काय म्हणते?
अब आ गई सरिता सरूजी.
छान छान छान.
हाँ बोलिए, ये तो सिर्फ हंस ही रही.
तिने चेअर घ्यायला म्हणून तिसरं लई शहाणी आहे.
बोल ना ग. बोलत असते. रवी सरांबद्दल काय बोलायचं, मला शब्दच सापडत नाही. एकदम free, open personality and straight forward, मन मोकळे, एकदम हसरा स्वभाव, कधी न स्ट्रेस घेणारा व्यक्ती म्हणजे रवी सर.
All day is happy happy person. आणि त्यांच्याकडून मी एक शिकले, कितीही संकट येऊ दे पण तरीही आपण हसत राहून तो संकटाला सामना द्यायचा. तो खूप छान आहे. त्यांच्या आयुष्यात भरभराटून शुभेच्छा माझ्याकडनं आणि त्यांनी बघितलेले स्वप्न पूर्ण व्हावे अशी माझी इच्छा मनापासून मी व्यक्त करते. Happy birthday Ravi sir.
बरं ऐका,
देखो, ये हमारी डेकोरेटर सरिता हमें गाइड कर रही है
ये अब हम जो नाही मराठीत ना, ठीक आहे.
और उसके हाथों पे हमने चिपका दिया है.
आता या आता या अ, सर्व रंगबिरंगी अ, फुग्यांचं छान असं डेकोरेशन होत आहे.
ये चिटका मारू एकदम ऑरेंज. हा मस्त. सरोदे मॅडमला भावत नाही ते फुगे.
माझ्या अंगावर मला कानात भैरव येणार आहे, भैरव.
तुमच्या राशी नाही ते. आतिशबाजी हो रही है.
आठ वेळा आठ वेळा हा आवाज झालेला आहे बलून.
आतिश आतिशबाजी हो रही है.
आतिशबाजी हो रही है और हर एक बलून कहना चाह रहा है, happy birthday to you Ravi sir.
पटत नाही. बापरे.
केक पण घेऊन आलो. Thank you, thank you.
आमची सगळी तयारी फ्लॉप करून टाकली तू.
देवा, मी यांना बघून मला खोकल्याचा आवाज येतोय.
ये देखो वीडियो बनाता,
रवी सर आले.
ये
ये देखो हमारा पूरा प्लान फ्लॉप हो गया.
और मैं ये केक केक लेकर ही आ गया.
बर्थडे बॉय बर्थडे बॉय खुद का केक लेके आ गए.
ज्योती ताई कशी?
केक वाल्याला नाही त्या ते याच्यानं सिक्युरिटी वाल्याने पुरी गडबड केली.
जा बाबा.
बरोबर आलेला बघ welcome.
Security वाल्याने सोडलं असतं तर चांगलं झालं असतं.
Thank you, thank you, thank you.
काय रे देशमुख,
मी काय म्हटलं, गंमत करावं आपण, आज लवकरच जावं. नाही, छान सरप्राईज होता.
सरप्राईज फ्लॉप झाला. कसं वाटतं फ्लॉप झाल्यावर?
अरे या केकवाल्याने फ्लॉप केला नाही तर आम्ही तुला लय डेंजर welcome करणार होतो तुझं.
मी यांना बघून कसं केलं, हसलं तेच रवी सर. मी एवढी
मला ज्योती ताई अचानक दिसल्या घालून येताना.
तरी तुला बोललो आम्ही स्कार्फ बांधून जा.
हा स्कार्फ बांधून जसं ओळखलं नसतं.
नाही, मी तिथे थांबलो आणि अं, तो केकवाला म्हटला,
केक घेतला.
केक वाला म्हणजे रवींद्र देशमुख.
नाही नाही, केकवाला म्हटला दोनशे तीन आणि वॉचमॅन म्हणे ये क्या, ये आ गए.
हा,
अरे नालायक हो. Sorry sorry.
माझ्यामुळे काय नाही झालंय, मी तुम्हाला आधीच सांगते, ते खाली उभे आहेत केकवाला आणि ते सोबत आहेत.
आता फ्लॉप प्लॅन झाला आपला. थांब थांब थांब, तुला छान छान दाखवतो तुझ्याविषयी कुणी काय काय स्टेटमेंट दिलं.
एक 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 एकच मिनिट, ते ते व्हिडिओमध्ये इन्क्लूड करू.
अहो थांबा, एकदम नको, त्यांना सेटल होऊ द्या. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
तर अ, नमस्कार मंडळी, आणि आज माझा वाढदिवस आहे आणि आजपर्यंतच्या सगळ्या वाढदिवसापैकी आजचा वाढदिवस जरा स्पेशल आहे, कारण मला इतकं अनपेक्षित सरप्राईज मिळालंय आणि मी ते सरप्राईज त्याच दिवशी रिटर्न पण केलंय. तर हे बघा, आमची अ, सोशल वर्कची गँग, सरोदे मॅडम आहे, ज्योतिताई आहे आणि अं, सरिता सरू, हिला आम्ही सरू म्हणतो. आणि इकडे मॅडम, तुम्ही त्यांना व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे प्रमोशनच्या, तर तैसीन मॅडम त्या सगळ्या इकडे आल्या आहेत आणि सेलिब्रेशनसाठी, कारण आज सेशनला मी हे होतो, अं, खूप दूर होतं, जवळपास शंभर किलोमीटर, आणि आज यायचंच होतं इथं, तर त्यामुळं मग आलोय. आणि अं, यांनी सरप्राईज प्लॅन केला होता, तर अं, इथं सरप्राईज प्लॅन केला आणि त्यांनी खाली केक पण ऑर्डर केला. आणि मी नेमकं काय सांगितलं की मला एक तास लागेल यायला आणि मी लवकरच आलो. आणि नेमका मी खाली आलो आणि सिक्युरिटीवाला तिथं केक घेऊन आलेला तो पार्सलवाला, तर सिक्युरिटीकडे दिलं, तर सिक्युरिटी म्हणे हे काय तेच आले, त्यांचाच केक आहे. <laughs> आणि या ज्योतिताई केक घ्यायला खाली आल्या होत्या आणि मला ते दिसले, मी म्हटलं अरे हे तर सरप्राईज इथंच आहे. पण अं, खरं तर सरप्राईज त्यांनी पण दिलंय आणि मी पण त्यांना अचानक लवकर येऊन सरप्राईज दिलं. तर असं झालंय, तुम्हाला दाखवतो आता सेलिब्रेशन कसं होतंय. तर चला भेटतो पुन्हा.
आवाज येतोय की कुणीतरी वर येतोय.
हम्म. वा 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 वा, कोणता आहे?
बघा, पाइनएप्पल फ्लेवर है और, और बटर स्कॉच है इसमें. और ये हमने मंगाया था, पर इसका नाही, याचं बिल पण कोणी पे केलंय? देशमुखनीच,
कारण काय झालं, आमच्या सोसायटीमध्ये काय आहे की काही पार्सल आलं तर अं, ज्यांनी ऑर्डर केलं त्यांनाच यावं लागतं आणि त्यामुळं मग ते पार्सल मी अं, यांनी ऑर्डर केलं तरी मी खाली होतो आणि सिक्युरिटीला काही माहीत नाही की बड्डे कोणाचा आहे, माझा आहे का आणखी कोणाचा आहे.
बर्थडे बॉयनी.
त्यांना मला सांगितलं हेच आले ओनर त्याचे, यांच्याकडेच द्या केक. मग माझ्या लगेच लक्षात आलं, पण मला हे नव्हतं माहीत तुम्ही आलेले असेल म्हणून. तर तुम्ही स नाही, हे सरप्राईज होतं माझ्यासाठी.
चला, काहीतरी थोडस सरप्राईज राहिलं.
काय करून टाकलं का त्याला?
मी नाही केलं.
नाही, असं ते काही फरक पडत नाही त्याला, ते काय दिसत नाही ते.
नाही, काही नाही होत, काही नाही होत.
हो ना, ते अचानक ते ऑलरेडीच आहे तसं.
नाही, राहू द्या.
ते काढावं लागेल.
व्हिडिओ मध्ये खाली प्लेट
मी काय म्हणते, सरोदे मॅडम बरोबर म्हणतात, डिशच आणू.
थांब थांब थांब,
हा, डिश ठेवा.
ठीक आहे.
ते तसं सांग.
तीच ना स्टीलची मोठी ती?
हा, ते बरोबर
तुम्ही चेअरवर बसले असते तर.
नाही, कसं कापणार मग ते?
नाही, चेअरवर मग चेअरवर कापता नाही येणार.
नाही ना, इथं बलून ठेवा दोन तीन त्याच्या शेजारी, त्यांच्या शेजारी.
ला ला ला.
खूप छान सेलिब्रेशन केलंय,
देख हम अपनी टीम.
फुगे वगैरे आणले आणि आमची टीम आणि आम्हाला. ठीक आहे, कापू केक.
हम्म. तुम्ही थोडस पुढे, हा, पुढे या ना तुम्ही, थोडस पुढे या.
असं तिकडे साईडला तुझ्या हे फुटलेला केक आहे ना, तुझ्या साईडला घे.
हा असा राईट.
नाही नाही, आता अं, ते चेअर चेअर असं थोडं
हा, क्योंकि कारण
चेअर काढू का?
चेअरच्या तिथं बसा.
हा चेअर काढ, चेअर काढ.
तू तिथेच बस मग. आणि तुम्ही थोडं
हो, पाठीमागे हो
तिथे या.
मागे जा ना,
हो.
चेअरच्या तिथेच बसा.
म्हणजे ते बॅकग्राऊंड बरोबर ते येईल.
हे बघा, सरिताच्या आयडियाने आम्ही डेकोरेशन केलेलं आहे.
येस येस सरिता, खूप छान
थोडं तिथे या.
हा,
डेकोरेशन केलं तुम्ही, अगदी इलेव्हन आवरला केलंय.
सरोदे मॅडमने फुगे फुगून फुगून फोडले.
सर्वात जास्त फुगे फोडले अं, सरोदे मॅडमनी.
ना.
आम्हाला वाटत होतं असं फटकून मोठा आवाज, मग शेजारचे येतील काहीतरी.
नाही नाही नाही, तसं काही नाही, एवढं काही
आठ नऊ फुगे फुटले आणि आता जे उरलेले आहेत ते छान मस्त आहेत.
नाही. खरंच फुगे आणि हॅपी बर्थडे हे पण खूप छान आहे, खूप आवडलं मला आणि फार सरप्रायझिंग.
फक्त तुझ्या बाबाचा नाही भेटला.
आणि एकदा काय झालं होतं, आम्ही येरवड्यात राहत होतो आणि जयसिंगनं सगळी अरेंजमेंट केली, बिर्याणी सांगितली एवढा पातेलं,
हम्म. हा
हम्म.
म्हणजे आमच्या ओळखीतले सगळे येणार होते.
हा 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 आंबेडकर सोसायटीमध्ये.
आणि इतका, हा आंबेडकर सोसायटी, आणि एवढा पाऊस झाला की सगळे रस्ते जाम झालेले होते, कोणीच आले नाही.
हम्म.
मग जेवढे शेजारी पाजारी होते सगळ्यांना बिर्याणी खाऊ घातली.
म्हणजे तुमचा वाढदिवस हा अं, काय म्हणतात अं, काय म्हणतात यादगार असा
सोशली.
या
असतोच.
यादगारच होतं.
चांगलं.
कापू
अहो, ते लावा.
म्युझिक म्युझिक.
थांबा थांबा, गाणं लागू दे.
थांब एक मिनिट.
म्युझिक लावले.
तू असा घ्या ना असा.
हा.
सगळ्यांना दाखव ना, सगळ्यांना पुढं.
हो, पण असा घ्या केक कट करताना.
दाखवते थांब ना. Happy birthday to you, happy birthday to dear
Happy birthday, happy happy birthday,
Thank you thank you thank you thank you
Deshmukh.
birthday Ravi sir.
thank you.
Ravi sir लय खुश आहे बाबा.
खुश केलं तुम्ही, खरंच खुश करून टाकलं.
चेहऱ्यावर आज मला खुशी दिसते.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
कापलाय बा, घ्या केक.
सदैव हसतमुख राहा आणि सर्व स्वप्न पूर्ण हो.
देशमुखला चारा कोणीतरी, चला.
ते सिल्ला चार आधी.
पेशंटला पेशंटला चला.
नाही, तुम्ही त्यांना त्यांना देऊ द्या आधी.
नर देशमुख,
थांब जरा, मी फोटो काढते.
हॅपी बर्थडे.
घ्या.
आ जाइए सरोदा
हे
बसल्या बसल्या
मॅडम.
घ्या.
आम्ही केक चारतोय बघा. नवीन
वाघमारे तुम्ही आधी.
नवीन सिस्टीम.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या मनोकामना सर्व पूर्ण हो लवकरात लवकर.
Thank you madam, तुम्ही आला एवढ्या दुरून आला तुम्ही खरंच.
दुरूनच काही नाही.
मॅडमला पूर्ण मॉडेल बनवून टाकणार आहे आम्ही.
छान आहे केक, छान आहे.
चांगला असतो पायनॅपल आणि बटर हे दोनच
छान आहे केक.
देशमुख, आम्हाला आणखी एक बॅच भेटली वीस दिवसाची.
मला.
कुठं?
ये ओतूर
हम्म.
ओ तर नारायणगाव.
ओतूर.
त्यामुळे
ओतूर तिथून पुढे आहे माझ्या नारायणगावपासून.
किती लांब आहे बरं
हा.
Many many happy returns of the day.
Deshmukh?
Thank you ज्योतिताई, thank you.
चला.
माझा फोटो काढा, चांगला काढा. चला, स्टेटस लावते.
ज्योतिताई खराडीवरून आल्या. खराडी म्हणजे एक राज्य असल्यासारखं खराडी येरवडा आहे पुण्यामधल्या ट्रॅफिकमुळं.
थांबा.
हा ना. थांबा. बरोबर आहे का?
हम्म. नाही, व्हिडिओ करा ना.
हा ते खालचंच दे, अर्धा अर्धाच कट कर त्यातला.
व्हिडिओ केला का?
हा
व्हिडिओ इथे बघा. हम्म, आता सुरू होईल.
फोटो घ्या. हा
नाही,
चांगला घ्या
व्हिडिओ
व्हिडिओचं ऑप्शन कुठे?
कोणीतरी.
व्हिडिओ केलाय का?
इधर को देखो, इधर को.
रुको, करके देती हूँ मैं.
तोपर्यंत डेकोरेशन बघा तुम्ही सगळं.
बरं, ऑफ कॅमेरा मी सांगते.
हम्म.
स्टॉप कर, पॉज कर त्याला.
अं, ह्यांनी काय केलं, डायरेक्ट कॅमेरा ऑन केला आणि मलाच पहिले बोलायला सांगितलं.
घे ज्योती. ज्योती घे.
हो का? नाही हरकत नाही, तुम्ही खूप छान बोलू शकता, माहिती आहे मला ज्योती.
लाईट बंद आहे.
नका धरू हातात.
तुम्ही घ्या मोबाईल.
हम्म.
इतनाच खिलाएंगे इसको.
क्यों?
Diet.
Diet.
Thank you.
Happy birthday.
ते लावणार होते.
असेच बघा, नॉर्मल बसा तिथे, नॉर्मल बसा दोघी जण चांगले.
नाही झालं की हॅपी बर्थडे.
हम्म.
देखो कैसे लग रही है.
बहुत अच्छा, बहुत
तू तो बहुत अच्छा
शेख लयच लयच तयार झाली शेख.
बढ़िया.
ओ शेठ, तुम्ही
मैत्रिणी.
हा.
नादच केलाय थेट.
शेख तर नाद केलाय थेट. शेठ असो की शेख असो.
शेटचीच आयडिया असती सेलिब्रेशनची.
नाही, खूप छान. आणि आपण आपण सगळ्यांचे असेच सेलिब्रेशन करत जाऊ आता.
बघ, या असा नॅचरली फोटो मस्त येतो ना, पोज ना काही माहिती नसतं त्या व्यक्तीला.
ते कॅन्डीड म्हणतात त्याला, कॅन्डीड.
तेच फोटो मला आवडतात. म्हटलं तर इतका खुडून खुलून हसला असला का तो.
<laughs> घ्या केक घ्या सगळ्या.
व्हिडिओ व्हिडिओ आता सुरू झालाय.
मज्जा आली पण. जाने दो, बंद करो अभी.
जाऊ दे जाऊ दे, हो दे. मित्रांनो, बर्थडे म्हटलं तर सेलिब्रेशन आलं आणि हे एवढे वेळ काढून आले सगळे, तर काहीतरी सेलिब्रेशन करायचं होतं. त्यामुळं आमच्या परिसरातच इथं एक कृष्णसागर हॉटेल आहे आणि तिथं म्हटलं जेवायला, पण आम्हाला यांना सगळ्यांना लवकर घरी जायचं होतं.
तुला नाही आवडणार शेव.
तर त्यामुळं मग काय केलं की म्हटलं काहीतरी घेऊया, पण इथं आल्यावर कळलं की साडेसहाला सुरू होणार आहे सगळं. तर मग म्हटलं जेवणच करून जाऊया. तर बघूया आता जेवण. आलो इथं हॉटेलमध्ये, छान हॉटेल आहे, प्रिमायसेस मस्त आहे. आणि हे बघा इथं सगळे बसलेले आणि ह्या मॅडम मेनू कार्ड चेक करतायत आणि काय घ्यायचंय ऑर्डर करायचंय. आणि स्टार्टरमध्ये मसाला पापड मागवलाय, कारण ऑर्डर येईपर्यंत वेळ लागणार आहे आणि त्यामुळं मग मसाला पापड खातोय.
टेस्टी.
चला भेटतो पुन्हा.
दोन मिनिटात टाकून दिली. असं मी जोक करते तर तुम्हाला असं वाटेल.
काय ये
पनीर आहे
पनीर
पनीर हंगामा.
आपका नहीं बनाने आपको चलेगा कि आपको बनाना चलेगा.
हंगामा? नाही नाही, पनीर हंगामा.
पनीर हंगामा सबसे फेवरेट मेरा. प्याज.
अकरा तारीख आहे ना आजची?
हे आहे पनीर हंगामा.
अरे मी टाकला ना, गडबड नव्हती केली,
हे काय आहे? हे आपण काय सांगितलं होतं
एवढंच सांगितलेलं.
बस बस.
भैया? ये क्या है?
हो ना.
पनीर.
अ, ये
ये पनीर वाला है, वो भुना था वेज भुना.
ये व्हेज भुना हा आणि हे पनीर.
टाकलं
न्यू म्हणजे फोटोवरती पण.
तर असं झालं सेलिब्रेशन. आणि आजच्या वाढदिवसाच्या दिवशीच आता काय एक मला आठवण येते म्हणजे मावशीची माझ्या, म्हणजे ज्याला आम्ही अक्का म्हणत होतो. एक पाच सहा महिन्यापूर्वी मावशीचं निधन झालं आहे. पण ती जी होती त्या मावशी म्हणजे ती अक्का, तर ती दर वाढदिवसाला प्रत्येकाला आम्हाला, म्हणजे आता आमच्या घरच्यांना पण वाढदिवसाचं एवढं, आता तुम्हाला तर माहीत असेल ग्रामीण भागात कधी वाढदिवस कोणाचा होऊन जातो माहीत पण होत नाही कोणाला. आणि गंमत म्हणजे आज तर मला घरून कुणाचाच फोन नाही आला वाढदिवसासाठी, घरूनही नाही आला आणि नातेवाईकांमधून पण कोण नाही आला. माझ्या बहिणीचा येत असतो दरवेळेस, तिचा पण नाही आला. पण एक ह्याचं मला काही वाटत नाही, कारण आपल्याकडे एवढं वाढदिवसाचं नाहीच आहे वातावरण की बाबा करावा, साजरा करावा, फोन करावा. पण माझी जी मावशी होती अक्का, ती न चुकता दर वाढदिवसाला फोन करायची. आता तिला तर कसं आहे, तिला वाढदिवस लक्षात ठेवायचं काय की कॅलेंडरवर लिहून ठेवाय ठेवायचं काम तिचं. कॅलेंडरवर लिहायचं वाढदिवस कोणाचा या तारखेला, आणि बरोबर त्या तारखेला तुम्हाला सकाळी म्हणजे मला सकाळी फोन यायचा. प्रत्येकाला ती तसंच करायची, प्रत्येकाचे वाढदिवस असो, लग्नाचा वाढदिवस असो, तिला खूप आनंद व्हायचा असं विश करायला, सगळ्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला. मलाही सकाळीच फोन करायची, रवींद्र वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असं सांगायची. खरंच मला आज तिची खूप आठवण येते आणि खूप प्रेमळ मावशी होती ती माझी. आणि प्रत्येक वेळी मी तिच्याकडेच असायचो आणि माझं शिक्षणही तिच्याकडेच झालं पहिलीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत. म्हणजे ग्रॅज्युएशनला तर मी संभाजीनगरला होतो, पण बारावीपर्यंत तर तिच्याकडेच होतो आणि खूप लहान होतो तेव्हापासून तिच्याकडे होतो. आणि तिथंच माझे वाढदिवसही साजरे झालेले बरेच. आणि त्या आता गावात तर वाढदिवसाचं काही नव्हतं आमच्या कारल्या गावात तर. मी तर म्हणतो आत्ता आत्ता जवळपास या दोन एक दोन वर्षात वाढदिवस वगैरे हे सगळं आईला नानाला सगळ्यांना माहीत व्हायला, नाही तर पूर्वी असं काही नव्हतं जास्त. तर तिची आज मला खूप आठवण आली. आणि सेलिब्रेशन आता इथं बरीच टीम आहे, पण यांनी खूप म्हणजे कल्पना नसताना पण मी असेल नसेल म्हणून तरी पण त्यांनी अरेंजमेंट केली सगळी, अंदाज घेतला येणार आहे की नाही येणार आहे, आणि त्या पद्धतीनं मग आपलं ऑफिस कम घर आहे जे तिथं सेलिब्रेशन केलं. त्यांनी खूप छान अरेंजमेंट केली, तुम्ही पाहिली किती मस्त सगळं फुगे वगैरे सगळं, म्हणजे त्यांचेही सेशन होते, त्या सेशन कंप्लीट करून त्या सगळ्या आल्या इथं. आणि माझंही सेशन होतं आणि चार चार तासाचे सेशन असतात आमचे, ते सगळं करून आम्ही हे सेलिब्रेशन केलं. खरं तर खूप मजा आली आज, कारण माझ्यासाठी अनपेक्षित होतं की असं काही होईल म्हणून. आणि बड्डे असा अनपेक्षित असला तर आणखी मजा येते. आता खाली मी ती केक घ्यायला मीच होतो, पण ते पण खूप मोठं सरप्राईजच होतं. आणि सरप्राईज हे कधीही चांगलेच वाटतात आपल्याला, कारण ते आपल्याला एक सुखद आश्चर्याचा धक्का देत असतात. तर असा झाला सगळा वाढदिवस. आणि सगळ्यांनी जे माझ्याविषयी मतं नोंदवले त्यांचे खूप आभार. सरोदा मॅडम असतील, ज्योतिताई असेल, सरिता असेल किंवा तैसीन मॅडम असेल, यांनी खूप छान माझं आजचा दिवस छान छान केला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे मला शुभेच्छा देणार वाढदिवसाच्या, त्याबद्दल तुमचेही ॲडव्हान्समध्ये आभार. धन्यवाद.